सुप्रभात. सात गाईची या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना माहीत आहे की आपण प्रत्येक बाजारी मागचे 2-3 बाजार सोडले तर बाजारातून लाईव्ह येतो. बाजारातली रिअल कंडिशन, बाजारातले रिअल किमती हे आपण सांगत असतो आणि बाजार कसा आहे लोकांना दावतो याचा, जेणेकरून ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण हे बाजार लाईव्ह दाखवत असतो. तर आज बाजारात हे ब्रीडचं वासरू आलेलं आहे. आत्तापर्यंत एवढे बाजार झाले पण ब्रीडचं वासरू मोडनिंब बाजारामध्ये शक्यतो नाहीच आलेलं, क्वचित एखादं दुसरं येतं आणि त्याच्यात जोडीला HFचा आहे. तर आपण या HFच्या आणि ब्रीडच्या वासरामधला डिफरन्स तुम्हाला आज समोरासमोर दाखवणार आहे की कसा आहे. जाणकारांचं जे मत असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगावं असं मला वाटतं. आणि गाप पण हे आम्रपालने गेलेलं आहे, त्याच्या पोटातलं पण ब्रीडचंच आहे. तर ब्रीडच्या कासमध्ये ऑर्डरमध्ये काय फरक आहे, त्यांच्या लांबी रुंदीमध्ये काय फरक आहे आणि HFमध्ये काय फरक आहे, सगळ्या गोष्टी आपण या लाईव्हमध्ये आज कव्हर करणार आहे. लाईव्ह शेवटपर्यंत बघा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही ते सबस्क्राईब करायला विसरू नका. जितकं जास्तीत जास्त तुम्हाला लाईव्ह शेअर करता येईल तेवढं करा. आपल्याला पूर्ण वासरू सोडून दाखवलं जातं. हे ब्रीडचं वासरू आहे बघा. तुम्हाला कासावरच्या शिरा तुम्हाला दिसतील. 9 तारखेला त्याचे दिवस भरणार आहेत. अजून जवळजवळ 8 ते 10 दिवस टाइम घेणार आहे वासरू. ठेपा बघा, सडातला अंतर, कासाचा प्रकार, हाईट, लांबी, रुंदी, तोंड कसं आहे, पॅच कसं आहे, कातन कसे आहे, जाणकारांनी कमेंट करावी. आणि त्याच तोडीमध्ये आपलं हे प्रत्येकाच्या गोट्यामध्ये एक तरी असतं HF 100%. हा ब्रीडची कास आणि ही आपल्या HFची कास. तुम्हाला कुठलं उजवं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. याची किंमत त्यांनी 1,20,000 ठेवलेली आहे आणि याची 180 ठेवली. दाताला कसं आहे?
चार दात.
4 दात आहे. लास्ट कितीपर्यंत सोडणार?
1.40ला मागते.
1.40ची मागणी आहे बघा. नंबर सांगा किती?
8625.
8625.
09.
हां.
4755.
4755. आज जर वासरू मोडनिंब बाजारातून गेलं तर उद्या सांगोला बाजारामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे वासरू. ब्रीडची वासरं शक्यतो यायला झालेली भेटत नाही, छोटी मिळतात. त्याच्या हाईटमध्ये मुलगा दिसत नाही पलीकडल्या बाजूने, एवढी हाईट आहे त्याची. कासाला ठेपा पण चांगला आहे. ह्यांचा अंदाजे 15-15 तरी एका टायमाला वासरू आरामशीर चालेल, 30 लिटर. बरोबर. तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. मोडनिंब गाय बाजारामधलं ब्रीडचं वासरू, कासाचा प्रकार, ठेपा, अंतर आणि त्या तोडीमध्ये HFचं वासरू. Difference between HF आणि फुगार राहते. यांची कास लहान जरी दिसते तरी दुधाला जास्त जनावर उतरतात, हा फरक त्याच्यामध्ये राहतो. ते दाखवण्यासाठी आज आपण लाईव्ह आलो होतो. बाजार तर दर जर म्हटला तर 70, 80, 75 पासून दर आहे. कालवड 20-25 पासून सुरू आहे आणि शक्यतो गुलाल पडत नाही. आज बाजार पण रिकामा दिसतो तुम्हाला बराच प्रमाणात, एवढी गर्दी नाही, जनावर येत नाहीत, उन्हात तळल्या जातात गाई. कारण दुधाला जरी भाव वाढला तरी जनावरं घेणं, दूध व्यवसाय सध्या तोट्यात असल्यामुळं जनावरं घ्यायला डेअरिंग आता शेतकरी इतका करत नाही. मोठींचा बाजार आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. विठ्ठल, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आपल्याला हाच डिफरन्स दाखवायचा होता की HF between breed कसा आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.